प्रचार शुभारंभ सभा हीच विजयी सभा, काका कोयटे. कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा आज अंतिम दिवस होता. दुपारी 3 वाजेपर्यंतची मुदत संपल्यानंतर विघ्नेश्वर मंदिरात पूजा अर्चना करून नारळ फोडत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मोठ्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर उपस्थित होत्या. सभेत गर्दी उसळल्याचे पाहून उमेदवार काका कोयटे म्हणाले, आजची पहिलीच प्रचार सभा म्हणजे थेट विजयी सभा आहे. लोकांनी दाखवलेले प्रेम हे आमदार आशुतोष काळे आणि आमच्या सर्व उमेदवारांवरील विश्वासाचे प्रतीक आहे. पुढील काळात मी बाहेरगावचे काम कमी करून पूर्णवेळ कोपरगावच्या विकासासाठी समर्पित राहीन. यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी सभेला संबोधित करताना सर्वांचे स्वागत आणि मान्यवरांचा सत्कार केला. आपल्या भाषणात ते म्हणाले, पूर्वी म्हणत होती कोल्ह्याला द्राक्षे आंबट, तशीच अवस्था आज विरोधकांची झाली आहे. काका कोयटे यांच्यासारखे सक्षम उमेदवार त्यांना परवडत नाही म्हणून ते कोर्टात गेले. उद्या सुनावणी आहे, परंतु विरोधक कितीही प्रयत्न केले तरी आमचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील. मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसलाच मतदान करावे. महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर म्हणाल्या, जेव्हा विरोधकांना आपला उमेदवार टिकणार नाही हे लक्षात येते तेव्हा ते कोर्टाचे मार्ग अवलंबतात. पण आजची गर्दी पाहून स्पष्ट होते की आपण आणि आपले सर्व उमेदवार निश्चित निवडून येणार आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले, वरिष्ठांच्या विनंतीवरून मी लखपती आमदारांच्या नगरपालिकेच्या प्रचाराला आलो आहे. आजची प्रचंड उपस्थिती पाहून त्यांना सलाम करतो. शेती, व्यापार आणि लाडकी बहीण योजनेसंबंधितही त्यांनी माहिती दिली. उमेदवार सक्षम आहेत म्हणून मतदारांनी सर्वांना निवडून द्यावे. या प्रचार सभेत महिलांची उपस्थिती लक्षणीय. 30 उमेदवारांनी आपापल्या प्रभागातून मोठ्या संख्येने महिला आणि नागरिकांना आणले. माजी आमदार अशोक काळे, काका कोयटे यांचे जुने मित्र पद्मकांत कुदळे यांची उपस्थिती नोंदली गेली. सभेचे प्रास्ताविक पद्मकांत कुदळे यांनी केले. त्यांनी कोपरगावचे पाणी, रस्ते, गटार समस्या तसेच 1947 मध्ये स्थापन झालेल्या नगरपालिका इतिहासाचा आढावा घेतला. ते म्हणाले, नगराध्यक्षा म्हणून पहिली महिला शकुंतला बोर्डे होत्या. यावरून कोपरगावातील महिलांचे नेतृत्व कौशल्य दिसून येते. यानंतर सर्व उमेदवारांचा परिचय करून देत नागरिकांना त्यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेत कोपरगाव व तालुक्यातील नागरिक, व्यापारी महासंघाचे प्रतिनिधी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी सर्व महिला उमेदवारांनी पत्रकार व छायाचित्रकारांना विजयाची पोज देत फोटो सेशन केले.
जनतेच्या मनातून मला उतरवता येत नाही म्हणून काहीतरी कुटाळक्या करून ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या दाव्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, आशुतोष दादांनी जो काही निधी आणलेला आहे तर प्रत्येक कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे, न्यायालयात जाण्याचं काम केलेलं आहे. पण त्याला आमचे सगळे आशुतोष दादाची भक्कम कार्यकर्त्यांची फळी, सुनीलजी गांगुले असतील, मंदारजी पहाडे असतील, वीरेनजी बोरावके असतील, कृष्णाजी आढाव असतील, हे सगळे त्याला पुरून उरलेले आहेत आणि कोपरगावमध्ये विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे.
अनेकदा विचारलं जातं, 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला? मित्रांनो, माझ्यासमोर एक माहितीपत्रक आहे. 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला याचं उत्तर आम्ही तुम्हाला या पत्रकातून दिलेलं आहे. आणि खोटं बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे. इसाप नीतीसारखी त्यांची नीती आहे. ही पद्माकांत भाऊ आपण गेले अनेक वर्ष अनुभवलेली आहे. तर या इसाप नीतीला आपण हाणून पाडायचं आहे. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आशुतोष दादा बोलणार आहेत, तटकरे साहेब बोलणार आहेत, रुपालीताई बोलणार आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी कॉर्नर सभा होतील त्या त्यावेळी त्या कॉर्नर सभेमध्ये मी माझं मनोगत निश्चितपणे व्यक्त करील. परंतु कोपरगावकरांना एकच विनंती करतो, यापुढं माझ्या आयुष्यातला एकच ध्यास, कोपरगावचा विकास. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दिवसाचे रात्रीचे 24 तास मी कोपरगावकरांसाठी उपलब्ध आहे. माझे दारं ओपन आहेत, माझा मोबाईल चालू आहे. यापुढे मी बाहेरगावचा जो काही माझा प्रवास आहे तो कमी करून माझा वेळ निश्चितपणे कोपरगावसाठी देईल याची खात्री कोपरगावकरांना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
गेलेली त्या गोष्टीबद्दल अपप्रचार करायचा, चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि म्हणून आपल्याला ती म्हण काका बदलावी लागणार आहे. कोल्ह्याला काका आंबट झालेली, कारण की आपा जोपर्यंत त्यांच्याबरोबर होते, आपलं एवढं कार्य 50 वर्षाचं, प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे आपण कार्य केलं, सामाजिक असेल, सहकार क्षेत्रामधलं असेल, त्याचा कौतुक करण्याचं काम त्यांच्याकडनं होत होतं. आणि जसे आपण बाजूला गेले तर आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्यांच्याकडनं. पण ठीक आहे, 2024ची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या सर्वांनी, सर्व मतदारांनी मला भरभरून मतदान केलं आणि आता ही निवडणूक नगर परिषदेची येऊन आलेली आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. काही करून, आटापिटा करून ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू. परंतु मला खात्री आहे, आपण सर्वजण सुज्ञ आहात. ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जाऊन द्या, ही आपल्या निवडणुकीचे, ही निवडणूक आपल्या कोपरगावच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण योग्य विचार करून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला जे काही मतदान आपल्याला करायला जायचं आहे, 3 मतदान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर तिन्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून निश्चितपणाने आपण सर्व उमेदवार निवडून आणावे एवढी या ठिकाणी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या
यामध्ये मला आवर्जून सांगायचंय काका, विरोधकांना भीती केव्हा वाटती? ज्यावेळेस आपल्या समोरचा उमेदवार हा बलाढ्य असेल, निवडून येण्याची खात्री असेल, जनता त्याच्या पाठीमागे उभी राहणारी जाणवतं आणि म्हणून अशा काही कुरघोड्या करण्याचे प्रयत्न ते करत असतील. कोर्टात जावोत किंवा कुठं जावोत, पण आज देखील आम्ही याच व्यासपीठावरून सांगतो, 3 तारखेचा गुलाल हा काका आपल्या खांद्यावरचा असेल आणि याचा संकल्प आम्ही सगळे करणार आहोत. समोर उपस्थित सर्व महिला भगिनी बंधूंना मला विनंती करायची आहे, आदरणीय प्रांत अध्यक्ष आपल्याकडे प्रचाराच्या निमित्तानं आलेत आणि शुभारंभ आपल्या भागातून होतोय. एकदा हात उंचावून आपण सगळेजण आदरणीय प्रांताध्यक्षांना शब्द देऊयात. सर्वाधिक मताधिक्यांनी आशुतोष दादांचा पॅनेल हा प्रचंड मतांनी विजयी होईल आणि प्रत्येक घरामध्ये घड्याळाचा गजर आणि प्रत्येक घरावर घड्याळाची पताका दिमागाने फटकेल, हा संकल्प या निमित्तानं करूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून कोपरगावच्या सुविद्य सुजाण अशा नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावरती आशुतोषच्या पाठीमागे ताकद उभी करत काकासाहेब आणि मी मगाशी नमूद केलेल्या माझ्या सर्व तीच्या ती सहकाऱ्यांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करा. विकासाची बांधिलकी घेऊन आम्ही सगळेजण आपल्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी तत्पर असू, एवढंच या ठिकाणी या सांगतो. आणि जाता जाता एवढं सांगतो की माझंही अधिवेशन डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होत आहे, पण अधिवेशन सोडून दिल्लीवरनं तुमच्या अंगावरती गुलाल उधळण्यासाठी हा सुनील तटकरे येईल एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. तुम्ही 3 वाजल्यापासून जमलेला होता, 3 वाजल्यापासून आपापल्या प्रभागामधून वाजत गाजत या ठिकाणी आलात आणि आज एक विजयाचा संकल्प करत तो केवळ तांत्रिक आधाराने विजय नव्हे तर कोपरगावचं उद्याचं भवितव्य घडवण्यासाठी आज आपण सर्वांनी म्हणून आशीर्वादाची ताकद प्रचंड पद्धतीची या ठिकाणी द्यावी एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि विश्वास व्यक्त करतो की अशोकदादांच्या आशीर्वादाखाली, आशुतोषच्या नेतृत्वामुळे काकासाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध झालेले असतील एवढा सार्थ विश्वासासह आपल्या सर्वांचे आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.